जय महाराष्ट्र. आपल्या कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय आदरणीय महेंद्र शेठ थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त मी आमच्या काळे परिवाराकडून तसेच आमच्या शिवउद्योग सेनेतर्फे त्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये सन्माननीय आमदार साहेबांच्या हातून या जनतेची सेवा अशीच घडत राहो आणि जे काही त्यांची जी छबी कामाच्या बाबतीत असेल किंवा युवकांच्या बाबतीत असेल, युवांचे प्रेरणास्थान त्यांना म्हटलं जातं, तसंच या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार म्हणून त्यांना गणलं जातं. असंच कार्य जेवढ्या गेल्या 5 वर्षामध्ये साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा निधी आपल्या या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये आणलेला आहे, त्याच्यापेक्षा अजून जास्त निधी आणून या कर्जत खालापूरचा कायापालट करावा आणि कायापालट करून हे आपलं अखंड जे काही जनसेवेचं व्रत आहे ते अखंडपणे चालू ठेवावं अशी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना उदंड आयुष्याच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
नेताला 40 40 नंबर वाला, तो कशात कम नाही र, तो कशात कम नाही र. आमच्या महेंद्र थोरवे आमदार साहेबांच्या नावात दम हाय र. आमच्या महेंद्र थोरवे आमदार साहेबांच्या नावात दम हाय र.
नावात दम हाय र, लई नावात दम हाय र. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवेंच्या नावात दम हाय र.